राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 फेब्रुवारी 2026 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील टरबूज बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामधील टरबूजाचे बाजारभाव वाढलेले आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये टरबूजाला सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळत आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली येथे अवकालेले 370 क्विंटल टरबूज, जास्तीत दर आहे 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल टरबूज. बघा पुढे आहे पुणे बाजार समिती, अवकालेले 1030 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल टरबूज. साईजवर बाजारभाव असेल. बघा पुढे आहे मुंबई मार्केट, या ठिकाणी अवकालेले 6000 क्विंटल, जास्तीत दर आहे 2500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल kalingad. बघा पुढे श्रीरामपूर अहिल्यानगर येथे अवकालेले 42 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल kalingad. बघा पुढे आहे सोलापूर मार्केट, या ठिकाणी अवकालेले 451 क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल टरबूज. बघा पुढे आहे धाराशिव बाजार समिती, जास्तीचा दर आहे 2100 रुपये क्विंटल जात आहे लोकल टरबूज. बघा पुढे जळगाव भुसावळ येथे जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल टरबूज.